तर बातमी पुण्यातनं आहे, गुन्हेगारी विश्वातनंच आहे. पुण्याच्या भोर तालुक्यामध्ये पसुरे गावामध्ये जमिनीचा वाद झालाय आणि यातून गोळीबार केल्याची घटना ही समोर आली आहे. ग्रामस्थ आणि गावातील एका रिसॉर्ट मालकामध्ये जमिनीच्या वादातनं हा गोळीबार झालाय. मालकानं हवेत राऊंड फायर केल्यात, 2 राऊंड त्यांनी हवेत फायर केल्यात, याचा व्हिडिओ सुद्धा समोर आलाय.
पीछे मार देंगे गोली, पीछे जाओ। अभी चलाओ पत्थर, कौन चलाएगा? चलाओ पत्थर।
अधिक माहिती घेऊयात या संदर्भातली. प्रतीक्षा पारखे आपल्या सोबत जोडल्या गेलेल्या आहेत. प्रतीक्षा, एकंदरीत हा सगळा प्रकार बघितल्यानंतर आपण पाहतोय की ग्रामस्थ आणि जमीन मालक अशा स्वरूपाचा काहीतरी हा वाद पाहायला मिळतोय. नेमकं काय घडलेलं होतं, काय म्हणणं होतं गावकऱ्यांचं आणि ज्यांनी गोळीबार केला त्यांचं?
काही वर्षापूर्वी हितेश पाल सिंग हे निवृत्त ब्रिगेडियर आहेत. त्यांनी भोरमध्ये एक जागा घेतली होती आणि त्या जागेवर त्यांनी रिसॉर्ट बांधलं होतं. परंतु काही दिवसांपूर्वी जी जागा त्यांनी विकत घेतली होती त्या व्यतिरिक्त ते अजून अनधिकृत बांधकाम करत होते, ज्याला भोरच्या या पसुरे गावातील जे ग्रामस्थ आहेत त्यांनी विरोध केला. मात्र यावेळी आपण निवृत्त ब्रिगेडियर आहोत आणि आम्हाला तुम्ही विरोध करू शकत नाही, अशी ग्रामस्थ आणि ब्रिगेडियर यांच्या दोघांमध्ये वाद झाले. एका ठिकाणी ग्रामस्थ आक्रमक झाले आणि त्यांनी दगडफेक केली. या दगडफेकीनंतर ब्रिगेडियर यांनी हवेमध्ये 2 फायर केलेले आहेत, 2 राऊंड फायर केलेले आहेत. याच्यानंतर आज सकाळपर्यंत ब्रिगेडियर यांच्यावर कोणत्याही प्रकारचा गुन्हा दाखल केला गेला नव्हता. मात्र आता दुपारी त्यांच्यावर 307 कलम अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आणि हितेशपाल सिंग यांना भोर पोलिसांकडून अटक करण्यात आलेली आहे. परंतु ग्रामस्थांनी जे पाऊल उचललं होतं दगडफेकीचा आणि इकडून जे यांनी ब्रिगेडियर यांनी जी फायर केली आहे, या दोघांनाही या विरोधात समज बजावण्यात आलेली आहे. परंतु आता ज्या प्रकारे हे जे निवृत्त ब्रिगेडियर आहेत यांनी ज्या प्रकारे फायर केलेला आहे त्याच्या अंतर्गत त्यांच्यावर 307 हा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे, त्यांना अटक करण्यात आलेली आहे. मात्र आता हा नेमका अजून काय गुन्हा आहे किंवा काय प्रकार घडलेला आहे या सगळ्याची माहिती हे पोलीस घेत आहेत.
नक्कीच
परंतु त्या ठिकाणी हा जो प्रकार घडला होता या प्रकारामध्ये काही ग्रामस्थांनी जे व्हिडिओ क्लिप समोर रेकॉर्ड केल्या होत्या ह्या पोलिसांना दाखवण्यात आलेल्या आहे आणि त्यामुळे एकूणच हा प्रकार जमिनीच्या वादाचा आहे हे समोर आलेलं आहे.
नक्कीच
प्रज्ञा.
नक्कीच. तुर्तास धन्यवाद प्रतीक्षा या संपूर्ण सविस्तर माहितीसाठी.